मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नादच लयभारी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चिमण्या, राजा आणि सम्राट किती शांत आहेत. खूप कमी पाहायला मिळते असं नंदीमध्ये. एवढी पब्लिक जवळ आहे पण कसलीच मस्ती करत नाहीत. आपण बघत आहोत आदत किंग, आपल्या सर्वांचा लाडका राजा एकदम निवांतपणे आराम करतोय. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघतच असाल की या व्हिडिओमध्ये मुलाखत घ्यायची चाललेली आहे व मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांची मुलाखत आहे आणि त्यांच्या शेजारी राजा, चिमण्या आणि सम्राट ह्या बैलाचे मालक आहेत शाकीरभाई जाकीरभाई. त्यांच्यावर असलेला मालकांचा विश्वास हे आपल्याला दिसून येते. मित्रांनो, खरेच म्हणजे हे पाहून खूप भारी वाटलं. चिमण्या आणि राजा व सम्राट किती शांत उभे आहेत. छत्रपती संभाजीनगरवरून हे नंदी येताना त्यांनी त्यांच्या पळाच्या जोरावर सगळ्यांना दाखवून दिले आहे. येणाऱ्या काळामध्ये हे तीन नंदी आपले व आपल्या मालकाचे नाव मोठे करतील, यात काही व कसलीच शंका नाही. तर मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगू राजा आणि सम्राट. जाऊ दे, तिकटच करू आपण, एवढंच घेते, पुढील व्हिडिओ कॅन्सल.